नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. लोणंद या ठिकाणी एक ब्रेकिंग बातमी येत आहे. लोणंद येथून तब्बल 6 पिस्टन, त्याचबरोबर 6 मोकळ्या मॅगझिन आणि 30 जिवंत काडतुसे व मोबाईल कार असा एकूण 15,80,000चा मुद्देमाल स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सातारा यांनी जप्त केलेला आहे. दोन सराईत गुंड जे बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याप्रकरणी आणि विशेष बाब म्हणजे मोक्यामधून हे जामिनावरती सुटलेले दोन आरोपी होते. त्यांची नावं अशी आहेत या दोन्ही आरोपींची: अमित कदम, लोणी राहणार लोणी, तालुका खंडाळा, तसेच विशाल महादेव चव्हाण, बोहळी, तालुका खंडाळा अशी या दोघांची नावे आहेत. या दोघांनाही अटक करण्यात आलेली आहे. जिल्हा पोलीस प्रमुख तुषार दोशी, त्याचबरोबर अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे.